नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मीटर बाबत सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये मोठा निर्णय होणार आहे. अर्थात झालेला पण आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हे मीटर बसवण्यासाठी प्रक्रिया चालू होणार होणार आहे असं एम एस सी बी सी यांनी सांगितलेलं आहे. तर स्मार्ट मीटर बसवण्यामुळे तुम्हाला जेवढे वीज लागणार आहे तेवढेच तुमचा रिचार्ज करा करावा लागणार आहे आणि रिचार्ज संपला की तुमची लाईटसुद्धा बंद होऊन होऊ शकणार आहे. तर एक त्रास तुमच्या मागे चालू होणार आहे. त्यामुळे अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नेमकं काय आहे ही योजना आणि कशाप्रकारे याचा आपण विचार आपल्याला करता येईल ते बघू मित्रांनो. तर ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापरण्याचा अधिकार देणारे स्पी प्रीपेड मीटर आता राज्यभरात बसवण्याची तयारी चालू झालेली आहे. लवकरच ही स्मार्ट मीटर टप्प्याटप्प्याने कार्यरत होणार असून अजून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हे मीटर बसवण्यात येईल. राज्यातील महावितरणाच्या दोन कोटी एकेचाळीस लाख ग्राहकांचे सध्या पारंपरिक मीटर बदलून त्याऐवजी प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर वीज ग्राहक मोबाईल प्रमाणे वीजसाठी सुद्धा पैसे भरू शकतील आणि विजेसाठी किती खर्च करायचा आहे हे ग्राहकांना निश्चित करता येईल. प्लीज वापरली वीज वापरली तरच पैसे काटतील, अन्यथा पैसे कटणार नाहीत. तसेच अपडेट तुम्हाला मोबाईलवर वरती मिळेल. अँड्रॉइड मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही हे सगळे मॅ मॅनेज करू शकणार आहात. तर ग्राहकांना नवीन प्रीपेड मीटर मोफत मिळणार आहे. तर यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च ग्राहकांना करावा लागणार नाही. या मीटरचा खर्च हा केंद्र शासनाकडून मिळालेला अनुदानातून तसेच महावितरणतर्फे करण्यात येणार आहे असं या अपडेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. नव्या स्मार्ट मीटरमुळे ग्राहक आधी पैसे भरून मोबाईलप्रमाणेच स्विच वापरू शकणार आहेत. यामध्ये बिल भरण्याचे पण चान्स झिरो झालेले आहेत, म्हणजेच बिल भरणं हा टेन्शन संपलेला आहे. तर स्मार्ट मीटरचं जर रात्री बॅलन्स संपलं तर मग काय करायचं ते बघू मित्रांनो. स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे वीज ग्राहक काही त्रासाला समोर जाऊ शकतात. जसे की जर रात्री पैसे संपले तर वीज पुरवठा हा चालूच राहणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बंद की बंद होईल तर तसं नाही. जर रात्री पैसे संपले तर हा वीज पुरवठा रात्रभर चालूच राहील. जर ग्राहकांचे विजेसाठी पैसे मध्यरात्री संपले तर हा वीज पुरवठा बंद होणार नाही. सायंकाळी सहा ते संध्याकाळी दहा या वेळे पैसे भर संपले तरी वीज पुरवठा चालूच राहील असे सांगण्यात आलेले आहे. या संबंधित ग्राहकांनी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत पैसे भरून वीज पुरवठा सुरू ठेवण्याचे कार्य चालू ठेवणे लागणार आहे. त्यामुळे पैसे संपल्यानंतर वापरलेल्या विजेचे पैसे वजा होतील, म्हणजेच काटल्या जातील आणि पुढील सुविधा चालू होईल. आता स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे महाराष्ट्रामध्ये एक नवीन सुविधा चालू होणार आहे आणि या सुविधेमुळे कदाचित लाईट चोवीस तास टिकेल अशी अपेक्षा सर्वांना वाटत आहे. तर स्मार्टफोनमध्ये जसा तुम्ही बॅलन्स टाकला तसाच तुम्हाला मीटरमध्ये पण बॅलन्स टाकावा लागणार आहे. याचा दैनंदिन वापरासाठी आपण दैनंदिन वापरासाठी आपण एक मोबाईलचा रिचार्जप्रमाणेच करणार आहोत. तर रिचार्ज करण्यासाठी तुम्हाला अँड्रॉइड ॲप उपलब्ध होणार आहे आणि कदाचित डिस्ट्रीब्युटर मार्फत पण रिचार्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध होणार आहेत.